बसल्या जागी आपल्याला समजा एखादी वस्तू हवी आहे, ते अरे ते दे बर, देतोस की नाही, ते जरा देता का प्लीज? अरे समजत नाही का, केव्हाच मी मागतोय. एकच गोष्ट 10 वेळा सांगून झाली तरी ऐकू येत नाही आहे का? अरे राहू दे राहू दे, मी घेतो मी घेतो, कशाला तुला त्रास. नाही, तुम्हाला किती त्रास द्यावा लागतो हो. ही एकच गोष्ट कितीतरी प्रकाराने सांगता येते की नाही? एखाद्याच्या 10 वेळा सांगून तंद्रीत असताना किंवा विचारात असताना किंवा अन्य कारणानं एखादी गोष्ट करण्यात विसर पडत असेल, त्याला चुकारपणा न समजता 11व्यांदा 12व्यांदा सूचकतेनं पुन्हा पुन्हा वेळेवर आठवणीनं सांगणं रागावण्यापेक्षा अधिक चांगलं नाही का?